बाजाराची व्याख्या व अर्थ. इयत्ता बारावी अर्थशास्त्र आपण या व्हिडिओमध्ये आपण बाजाराची व्याख्या व अर्थ समजावून घेणार आहोत. बाजार ही अर्थशास्त्रातली आणखीन एक महत्त्वाची संकल्पना आहे आणि बाजारामध्ये खरेदीदार, विक्रेते आणि वस्तूची किंमत या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. बाजाराची व्याख्या आपण अभ अभ्यासत असताना अगस्तीन कुर्नो या अर्थतज्ञानं दिलेली ही व्याख्या आहे की यांच्या मतानुसार ज्या ठिकाणी वस्तूंची खरेदी विक्री केली जाते अशी एखादी विशिष्ट जागा म्हणजे बाजार नसून असा हा संपूर्ण भूप्रदेश आहे की ज्यात खरेदीदार आणि विक्रेत्यांचा परस्परांशी इतका जवळचा संबंध असतो की ज्यामुळे एकाच वस्तूची किंमत सर्वत्र समान होण्याची प्रवृत्ती असते. तसेच बाजार ही संभाव्य ग्राहक आणि संभाव्य विक्रेते यांच्यातील परस्पर संबंधांचं एक जाळं असतं. म्हणजे बाजाराची संकल्पना आपण अभ्यासत असताना बाजार ही कुठलीही एखादी विशिष्ट जागा नाही आहे, विशिष्ट ठिकाण नाही आहे, तर तो संपूर्ण असा भूप्रदेश आहे की ज्याच्यामध्ये खरेदीदार आणि विक्रेते आहेत. बाजार अस्तित्वात येण्यासाठी ग्राहक आणि विक्रेते महत्त्वाचे, वस्तू व सेवांची खरेदी विक्री महत्त्वाची, वस्तूची किंमत, ग्राहक विक्रेत्यांमधील जवळचा संबंध आणि बाजाराविषयक ज्ञान या पाच गोष्टींमुळे बाजार अस्तित्वात येत असतो किंवा बाजार ही संकल्पना पूर्ण होण्यासाठी या पाच गोष्टी आवश्यक असतात. स्पर्धेनुसार अर्थशास्त्रात विक्रेते व ग्राहक यांच्यातला स्पर्धा हा बाजाराच्या वर्गीकरणातला अतिशय महत्त्वाचा निकष आहे. म्हणजे अर्थशास्त्रामध्ये बाजाराची संकल्पना अभ्यासत असताना बाजाराचे जे प्रकार आहेत ते प्रकार विक्रेते आणि ग्राहक यांच्यातली स्पर्धा त्याच्यानुसार ठरत असते.